नमस्कार शिक्षक मित्रांनो, SMS viral news मराठीमध्ये आपले हार्दिक हार्दिक स्वागत. आपण जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या नवीन SMS viral news Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा आणि शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट राहा. आज आझाद मैदानामध्ये हजारोच्या संख्येने शिक्षक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर आपले महाराष्ट्रातील 60,000 शिक्षकांचे लक्ष मंत्रालयाकडे केंद्रित होते की आज आपल्या टप्पावाढीचा विषय मार्गी लागेल. त्या संदर्भात आपण याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत रवींद्र गावडे सर यांच्याकडून, कारण की रवींद्र गावडे सर हे मंत्रालयात स्वतः पाठपुरावा करत असताना श्रीकांत देशपांडे साहेब यांच्यासोबत स्वतः उपस्थित होते. नमस्कार गावडे सर, आपले SMS viral news Marathi या नवीन युट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत.
धन्यवाद सर, आपल्या चॅनलमध्ये मला निमंत्रित केल्याबद्दल.
सर, आपण प्रत्यक्ष मंत्रालयामध्ये उपस्थित होतात. आज आपल्या कॅबिनेट मध्ये आपला जो प्रश्न आहे तो मार्गी लागला नाही, काय सांगणार सर याविषयी?
सगळ्यात महत्त्वाचं, माननीय राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक भाई केसरकर हे आपल्या प्रश्नासाठी 100% आग्रही होते, परंतु दुर्दैवानं आपला प्रश्न मार्गी लागला नाही हे मात्र नक्की आहे. परंतु एकंदरीत माननीय मंत्री महोदयांच्या आक्रमकतेनुसार किंवा काम करण्याच्या इच्छाशक्तीनुसार असं म्हणता येईल की हा प्रश्न आगामी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मार्गी लागेल.
अच्छा सर, आपलं आंदोलन जे आहे बऱ्याच दिवसापासून आझाद मैदानात सुरू आहे, तसेच कोल्हापूर येथे आदरणीय जगदाळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तिथे सुद्धा आंदोलन सुरू आहे. याचा जे प्रभाव आहे ते आज रोजी शिक्षण मंत्री यांच्यावरती पडलेला दिसत आहे. काय वाटतं सर याचं कुठेतरी आपल्याला फायदा?
नाही, 100% शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून जे आंदोलन आझाद मैदान येथे चालू आहे त्यामध्ये माननीय के. पी. पाटील सर असतील, राहुलजी कांबळे सर असतील, परदेशी सर असतील, वाघ सर असतील, अन्य मान्यवर असतील, जामनिक सर, रंगारी सर, या सर्व मान्यवरांच्या नेतृत्वाखाली सर्व शिक्षक बांधवांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन चालू आहे आणि कोल्हापूर येथे सुद्धा जे आंदोलन जगदाळेकरांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे, या दोनही आंदोलनाचा नक्की इम्पॅक्ट, प्रभाव या ठिकाणी या मंत्रिमंडळ बैठकीवर म्हणा किंवा या प्रशासनावर नक्की पडतोय आणि आपला प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून पावलं या ठिकाणी उचललेले दिसत आहेत. त्याचं उत्तम उदाहरण सांगायचं जर झालं तर आज राज्याची मंत्रिमंडळ बैठक झाली, त्या बैठकीनंतर राज्याचे शालेय शिक्षण मंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा साहेब पवार साहेब, त्याचप्रमाणे देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची मुख्यमंत्री महोदयांच्या दालनामध्ये बैठक झाली. आणि या बैठकीमध्ये एकमताने निर्णय झाला की पुढील कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीमध्ये हा विषय आणायचा आणि शिक्षकांना न्याय द्यायचा अशी भूमिका त्यांची आहे. परंतु कॅबिनेट मीटिंग झाल्यानंतर हे एक 10-15 मिनिटाची यांची मीटिंग झाली मंत्री महोदयांची, आणि आज केसरकर साहेबांनी आझाद मैदानामध्ये काल रात्री येऊन शब्द दिला की हे आंदोलन हे आजच्या पुरतंच आहे, उद्या तुम्हाला गोड बातमी येणार आहे. दुर्दैवानं तसं घडलं नाही. माननीय केसरकर साहेब मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर आपल्या दालनात देखील आले नाही, डायरेक्ट त्या ठिकाणून निघून गेले. कारण एक संवेदनशील शिक्षण मंत्री आपल्याला लाभलेले आहे आणि हे काम होणं अपेक्षित होतं, परंतु दुर्दैवानं झालं नाही. शिक्षण मंत्री महोदय सुद्धा नाराज झाले. परंतु बांधवांना मी महाराष्ट्रातील तमाम शिक्षकांना सांगू इच्छितो की केसरकर साहेब 100% प्रयत्नशील आहे आणि आगामी कॅबिनेटमध्ये आपल्या सर्वांना न्याय मिळेल एवढंच सांगू इच्छितो. यासाठी माजी राज्यमंत्री, अमरावती विभागाचे माजी शिक्षक आमदार डॉक्टर श्रीकांत देशपांडे साहेब, त्याचप्रमाणे आज ज्ञानेश्वरजी म्हात्रे सर, त्याचप्रमाणे पुणे विभागाचे माजी शिक्षक आमदार दत्तात्रयजी सावंत सर हेही मान्यवर उपस्थित होते. त्यांच्याबरोबर ॲडव्होकेट तुकारामजी शिंदे सर व सर्व शिक्षक समन्वय संघाचे पदाधिकारी किंवा समन्वयक या ठिकाणी होते. हे सर्वांनी पाठपुरावा केल्यानंतर असं लक्षात येते आगामी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आपला निर्णय लागू शकतो.
सर, असं सुद्धा म्हटलं जात आहे की अजितदादा पवार यांच्यामुळे आपल्या विषयाला थोडं आडकाठी येत आहेत, असं महाराष्ट्रातील शिक्षकांची भावना या ठिकाणी तयार झालेली आहे. याविषयी आपण काय सांगणार आहात?
एकंदरीत इतिहास पाहता माननीय अजितदादा पवार यांच्याविषयी जरी निगेटिव्ह भावना असेल तर तुम्हाला असं नाही वाटत की माननीय अजितदादा पवार साहेब शिक्षकाच्या एवढ्या चांगली गोष्ट, पुण्याचं काम त्यांच्या हातून घडतंय, ते आडवे लागतील. परंतु काही टेक्निकल बाबी होत्या त्या सर्व पूर्ण केलेल्या आहे. त्यामध्ये स्वतः राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील किंवा शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर साहेब असतील, हे सर्वजण सकारात्मक आहे. त्यामुळं असं कोणाचं नाव घेण्यात मला तरी वाटतं तथ्य नाही.
सर, आता एवढ्या दिवसापासून आझाद मैदानावर असेल किंवा कोल्हापूरला असेल, एवढ्या दिवसापासून आंदोलन लावून धरलेलं असून सुद्धा त्याचा इम्पॅक्ट लवकरात लवकर का होत नाही? काय कारण आहे की?
हे तर दुर्दैवच म्हणावं लागेल, कारण इम्पॅक्ट तर व्हायलाच पाहिजे, कारण शिक्षण क्षेत्रासारख्या पवित्र क्षेत्रामध्ये शिक्षक काम करतो आणि त्यांना न्याय देणं ही तर गरज आहे. परंतु दुर्दैवानं हा जो काही निर्णय आहे हा लेट झाला आहे, हरकत नाही. परंतु मी आतापर्यंत जे काही शिक्षण मंत्री पाहिले तर यातले चांगल्या क्रमांकावर टॉपचं काम आदरणीय दीपक केसरकर साहेबांचं दिसतंय. ते स्वतःही इच्छुक आहे काम करण्यासाठी असं एकंदरीत दिसतंय, कारण त्यांचीच इतकी तळमळ आहे की शिक्षकांना न्याय देण्याची, असं तरी मला वाटतंय, दिसतंय.
आपण म्हणत असाल की शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब यांची मानसिकता आहे की आपल्या शिक्षकांचा न्यायनिवाडा आपल्याला लवकर लवकर करायला पाहिजे. आता विषय असा आहे की आता जो निर्णय लागणार आहे तो प्रचलितनुसार असेल किंवा एक टप्पा आपल्याला मिळण्याची शक्यता यामध्ये आहे. आपण त्या ठिकाणी होतात, त्यामुळे आपल्याला महाराष्ट्रीय शिक्षकांना आपण काय सांगू इच्छितात?
मी एकच सांगेल, जे मला माहित आहे, त्रुटीपूर्तता केलेल्या शाळेंना न्याय मिळेल. टप्पावाढीतल्या मध्ये म्हणजे 20 ते 40 म्हणजे 20, 20, 40, 60 या टप्प्यावर काम करणाऱ्या शिक्षकांनाही सुद्धा न्याय मिळेल, एवढंच मी सांगू शकतो.
अच्छा.
आणि राहिला तुमचा प्रश्न होता की प्रचलित संदर्भात मी खात्रीशीर काही सांगू शकत नाही.
अच्छा. रवींद्र गावडे सर, आपण त्या ठिकाणी होतात, पाठपुरावा आपण योग्य पद्धतीने त्या ठिकाणी करत आहात पहिल्यापासून आणि आता सुद्धा करत आहात, त्याबद्दल खरंच तुमचे अभिनंदन आणि कौतुक सर. गावडे सर, खरंच आपण SMS viral news Marathi या युट्यूब चॅनलला जोडलात आणि महाराष्ट्रातील तमाम 60,000 शिक्षकांना आपण त्या ठिकाणची तंतोतंत माहिती देण्याचा आपण 100% प्रयत्न केला, त्याबद्दल आपले SMS viral news मराठीतर्फे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर. आपल्या चॅनलला मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद
बरं का. अतिशय चांगलं काम आपलं न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण आजपर्यंत केलं आहात, वस्तुस्थिती दाखवत आहात, त्यामुळेच आज 63,000 शिक्षकांना न्याय मिळाला. खरंच आपल्या चॅनलला राज्यातील सर्व शिक्षकांच्या वतीनं तुम्हाला भरभरून शुभेच्छा. अशाच तुम्ही उत्तरोत्तर प्रगती हो, शिक्षकांनाही न्याय मिळवला, तुम्ही मिळवून दिला, त्याबद्दल धन्यवाद.
सर्व महाराष्ट्रातील तमाम अंशतः अनुदानित शिक्षकांना विनम्र अभिवादन आहे की आपण जर नवीन असाल तर आत्ताच SMS viral news या यूट्यूब चॅनलला लाईक तर सबस्क्राईब करा आणि शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. धन्यवाद.
धन्यवाद सर.